हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा सकाळचे 8, 8:30. कालच्या व्हिडिओला जे प्रेम दिलं ना त्या प्रेमासाठी सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. असंच प्रेम आणि असंच सपोर्ट राहू द्या. तर आता आज ना मला माऊलीसाठी आणि अक्षतासाठी ना मस्त सुक्कं बटाटा बनवायचं होतं. तर माऊलीचं म्हणणं होतं, मम्मी आज बरेच दिवस झालं तर मला बटाटा खायचा आहे. आणि ह्यांचं ना सकाळी बघा थोडंसं म्हणजे की शेळीचे मका संपलेली आणि अक्षदाला आपल्या माऊलीच्या पप्पांना आणि अक्षला ना आपल्या अक्षूला बाजरीची भाकर ना भरपूर आवडते. तर मी म्हणलं बाजरी आणि थोडीशी मका जी संपली ती पण आणा. आणि हे असं आज बऱ्याच दिवसातून पहिल्यांदा लय दिवस म्हणजे असं काही लय सांगू शकत नाही किती दिवस झाले ते, तर बरेच दिवस झाले असं मोडून मिरचू बनवलेलं. तर म्हणलं चला आज मस्त चमचमीत मिरचू बनवूया. ह्याच्यामध्ये मी डाळ वगैरे नाही टाकणार, तर डाळ टाकली तर आता सध्या काही विटत नाही, पण विटत असतं भाजी खराब होते. आणि शेंगदाण्याचं कूट टाकलं तर 4 दिवस 8 दिवस म्हणलं तरी काय होत नाही मिरचूला. आणि काय काय जण बघा लिंबू वगैरे टाकते चिरून, तर मी टाकत नाही, मला लिंबू वगैरे आंबट आवडत नाही. तर शेंगदाण्याचं कूट, तेल, मीठ असंच टाकलेलं आहे. आणि काय सांगू, गव्हाला तर इतकं टेन्शन झाले, अगदी थोडंच राहिले बघा, एक शेर 2 शेर गहू राहिलेलं आहे. आणि सारखं त्याला वाळवायचं, चाळायचं, वाळवायचं, चाळायचं असं चाललं आहे आणि ठेवायचं. तर आता चला ह्या एक आता मला एवढीच एक वेळ ना वाळवून चाळून ठेवूया, म्हणजे शेळीला चारता येईल. आणि शेळी येल्यापासून 1.5-2 महिने होत आले, मी अजून चारलंच नाही शेळीला गहू वगैरे. मकाच बघा एक 10-20 किलो मका झालेली, 20 किलो तर सहजच झाली असेल मका. असं संपली की असं आणत होती माऊलीचे पप्पा. आणि सकाळ दुपारचं ना एक 12, 12:30चं वातावरण एवढं छान झाले की नाही असं वाटायला लागले. सावलीत आलं की थंडी आणि उन्हात बसले की ऊन लागतंय असं होतंय. आणि हे जे आहेत ना माऊलीच्या पप्पांच्या आत्या आहेत बघा, पहिल्याच्या जुन्या माणसाचं असं सांगते एवढं मेहनतीनं आणि एवढं चिकाटीनं असतंय ना. तर भगर सांडलेली बघा, म्हणजे त्यांच्या डब्यामध्ये ना थोडीशी भगर सांडलेली, तर त्याच्यामध्ये भरपूर सारा कचरा म्हणजे की सगळं चहा पावडर, पोहे वगैरे जे काय होतं ना पुढं, तर ते सगळं मिक्स झालेलं. तर त्यांनी बघा ते सगळं चाळून निवडून वगैरे घेतलं आणि ते भिजत म्हणजे की धुवून घेतली आणि आता सुकायला ठेवली. तर पहिल्याच्या माणसांना अजिबात असं फेकून वगैरे काहीच देऊ वाटत नाही, कारण त्यांनी बरेच म्हणजे हालाकीचे दिवस, बेकार दिवस असं काढलेले आहेत आणि सहजासहजी अजिबात त्यांना फेकून देऊ वाटत. आपल्यासारख्यांना वाटतं एवढं कधी निवडत बसावं, तर असं करायला नाही पाहिजे. तर मला पण हे असं वाटतं. तर असू दे, म्हाताऱ्या माणसाचं असतं म्हणजे की सगळं असं म्हणजे असं सगळा बाजार असेल तर त्यांचं एकत्रच असतं. आता आपलं कसं वेगवेगळ्या मला फक्त पालकचा गरगटा आणि मस्त इकडं भात बनवलेला आहे, असला गरमागरम भात आणि पालकचा गरगटा. तर बास म्हणलं एवढंच. आणि सकाळचा म्हणलं तर थोडासा स्वयंपाक राहिलेला आहे शिल्लक. तर चला साधं सिंपल गरगटा भरलेला आहे मी. सकाळची थोडीशी घेवड्याची शेंग, चपाती शिल्लक होती ना, तर एवढंच.
बापरे, काय ती थंडी थंडी, इतकी थंडी. तर बघा, आता संध्याकाळचे 6:30 वाजलेत आणि दरवाजा मी बंद केलेला आहे. पलीकडचं तर पूर्ण बंद केलेलं आहे. तर एवढी थंडी थंडी सुटली ना, तर आज लवकर दळणं दळ 4लाच. तर संध्याकाळचं बघा, रात्रीचं उशीर झाला ना, अजिबात दळणं दळ वाटत नाही. आणि दिवाबत्ती वगैरे झालं माझं. तर चला, आता मी स्वयंपाक बनवायला घेतला आहे. आज लवकर म्हणलं बनवूया. आणि थंडीत ना जेवढा चहा असेल ना तेवढं असं असं काय म्हणते ते कमीच पडायला लागलं आहे. दिवसातनं 2-3 वेळा चहा पिण्याचं चाललं आहे, म्हणजे प्रत्येकांचं ते चाललं. तर एवढी थंडी आणि थंडी चहा वगैरे तर थोडंसं असेल तर बरं वाटतं. आज मी लवकर चहा बनवलेला. आज माऊलीचे पप्पा लवकर घरी आले होते बघा. 4:30 4:45 वाजता मी चहा बनवलेला. तर त्याचा व्हिडिओ मी शूट केला नाही, तर कारण गिरण चालू होती आणि माझं झाडून वगैरे काढायचं चालू होतं. तर मोबाईलला कडं कधी बघायचं, तर ते राहून गेले व्हिडिओ शूट करायचा. जसं मला जमेल तसं व्हिडिओ शूट करता येईल तसंच मी करत असते. आणि ज्या कामाचा व्हिडिओ शूट करायचा असतो ना, त्याच कामात मला वेळ भेटत नाही. तेच काम पटपट करून घ्यावे लागते ती. तर चला, अगोदर म्हणलं भाकरी बनवून घेऊया. तर इकडं ठेवले मी दूध गरम करायला. तुला जर बनवायच्यात मला ज्वारीच्या भाकरी. इकडं लसूण वगैरे सोलून ठेवले आणि बाजरीच्याच भाकरी बनवायच्या होत्या, पण बाजरीचं दळणं झालं नाही, दळायला वेळच नाही मिळाला. आणि तसं बाजरी पण संपलेले, तर माऊलीच्या पप्पांनी आणतील आता, बघू बाजरी. बघा, माऊलीच्या पप्पांनी मस्त किराणा. तर शेंगदाणे चांगले आहेत बघा, वाळलेत आणि मोठे मोठे शेंगदाणे आहेत. तर इकडं बाजरी आणायची होती, बाजरी, परत शेळीला मका आणलेली आहे आणि तांदूळ आणलेले इकडं. तर बघू आपण खाली काय काय आणले. एवढासा किराणा आणलाय बघा. जे काय वस्तू संपली होती ना घरातले, तर ते आणायला सांगितलं. आणि मला असं वाटलं की आता मी आवाज काही घेतला नाही, पूर्णपणे बंद केला आहे, कारण अक्षदाचं माऊलीचं दोघांचं कालवा होता आणि ह्यांचं पण बोलणं होतं, आमचं चौघांचंच कालवा चालला होता. तर त्याचा आवाज मी पूर्णपणे बंद केलेला आहे. आणि असं माझं म्हणणं होतं की आता एवढा सगळा बाजार दिला आहे म्हणल्यावर एक बिस्किटचा पुडा फ्रीमध्ये दिला का हो, असं मी विचारलं. तर माऊलीश पप्पा म्हणते ते एवढा बिस्किट पुडा सुद्धा म्हणजे की असं फ्री देऊ शकत नाहीत आणि देणार पण नाहीत लोक, देत पण नाहीत. तर माझं म्हणणं झालं की एकच बिस्किट पुडा आणला आहे पार्ले 5, सॉरी ते 25वाला. तर मला वाटलं असं की माऊलीसाठी एक आणला का काय, म्हणजे फ्रीमध्ये दिला का काय, तर असं नाही. आणि निरम्या पुड्यामध्ये इतकी बदल झाली ना, बापरे, मला तर हे निरम्या पुड्याचा अजिबात वास आवडत नाही, इतका बेकार वास येतोय, माहीत ना असं का झालं आहे. आता बघू, आता बदल करायचा की काय करायचं असं माझं चाललं आहे. मी माऊलीच्या पप्पांना म्हणलं मी तर वापरणार नाही निरमा, तुम्ही परत करून दुसरा घेऊन या. तर हे जितकी घाण वास येते ना, आता सांगू शकत नाहीस की कशी. मला तर कपडे धुवायला इतकं म्हणजे श्वास घ्यायलाच त्रास होते मला. गेल्या वेळेस पण हे निरमा मी वापरलेला तर खूप म्हणजे असं इतका बेकार होता त्याची वास, असे जास्त वास येत होती त्याची, मला श्वास घ्यायला इतका त्रास होत होता ना, तर काय सांगू नकोस असं वाटायला लागलं आहे. आणि जे काय संपलं होतं ना ते घेऊन आलेत. मला जास्तीत जास्त शेंगदाणे, डाळी, निरमा, साबण हे बरंच लागतं. आणि थंडीचा दिवस असल्यामुळं चहा पावडर हे साखर हे भरपूर लागतं. आणि माऊलीचं बघा हे काय ते काय हे काय ते काय असं मध्ये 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 करायचं चालू आहे. इतका आगाऊपणा करत असतो ना माऊली, खरं सांगते लय आगाऊ. आता एका म्हणजेच की मी शक्यतो जास्तीत जास्त करून आवाज घेत नाही, तर लय आगाऊपणा करत असतो माऊली. आणि सगळं म्हणजे की असं खेळ मांडायचं, हे काय करायचं ते काय करायचं, हे कशाला आणलं ते कशाला आणलं असं ते. आणि सगळ्या साबणा निरमा सगळं पुढं घेऊन बसल्या बघा कसा आगाऊपणा चालू आहे माऊलीचा, खेळ खेळ चालू आहे त्याचा खेळ.